Hello everyone, welcome to my Tech-abhyasika YouTube channel. Friends, आजच्या क्लासमध्ये आपण डेवॉप्ससाठी काय प्री रिक्विसाइट्स आहे आणि डेवॉप्समध्ये SDLC म्हणजे सॉफ्टवेअर डिफाईन लाईफ सायकल काय आहे याबद्दल आपण पाहणार आहोत. तर ऑर्गनायझेशनमध्ये devops इंजिनियरची का बरं गरज आहे आणि का बरं खूप सारे devops engineer मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, चला तर या कॉन्सेप्टला एका एक्झाम्पलच्या मदतीने पाहू. ठीक आहे, ज्यामध्ये आपल्याला खूप साऱ्या टर्म समजून येणार आणि ऑर्गनायझेशनबद्दल इझिली कॉन्सेप्ट समजून येणार. जेव्हा आपण डेवॉप्समध्ये जात आहे तर याला एका जसं की सपोज आपल्याला एक अप्लिकेशन बनवायचे आहे, कारण आपण सॉफ्टवेअरची गोष्ट करणार आणि डेवॉपची गोष्ट करणार, तर या ऑब्व्हियसली यामध्ये जो प्रोजेक्ट राहणार तो सॉफ्टवेअरच्या रिलेटेड राहणार. अप्लिकेशन, आता समजा की आपल्याला काही अप्लिकेशन किंवा सॉफ्टवेअर बनवायचे आहे, तर इमॅजिन करा की कोणतं सॉफ्टवेअर आहे. जसे की सपोज आपल्याला यामध्ये आरोग्य सेतू हा जो ॲप लॉन्च केलं होतं याबद्दल गोष्ट करणार. तर कोविडच्या वेळेस जे पेशंट होते ते कोणकोणत्या लोकेशनमध्ये आणि जेव्हा आपण या आरोग्य सेतू ॲपला इन्स्टॉल केलं सेतू ॲपला इन्स्टॉल केलं आहे, तर तेव्हा आपल्याला माहिती होणार की माझ्या 500 मीटरच्या अंतरावर कोणता व्यक्ती आहे की जो कोरोना पॉझिटिव्ह आहे आणि माझ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर कोणता व्यक्ती आहे जो कोरोना पॉझिटिव्ह आहे. तर या प्रकारचे एक अप्लिकेशन आहे. ठीक आहे, एक अप्लिकेशन आहे त्याची लोकेशन, तर बघा यामध्ये लोकेशन करत आहे.
तर यामध्ये कोणकोणत्या ते लोकेशनमध्ये आहे त्या गोष्टी पण यामध्ये ट्रेस व्हायला पाहिजे. तर तेव्हाच आपल्याला माहिती होणार की कोणता व्यक्ती कोरोना पॉझिटिव्ह आहे की कोणता व्यक्ती कोरोना पॉझिटिव्ह नाही आहे आणि कुठे काय कोणत्या लोकेशनवर काय काय गोष्टी आहेत, ह्या सर्व गोष्टी आपल्याला या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून माहिती होणार. यामध्ये थोडा भाग तिकडे कट झालेला आहे, तर मी यामध्ये डिफाईन करणार. तर पहा, त्या साईडला कपलेला आहे, तर या साईडला मी डिफाईन करता. 500 मीटरच्या अंतरावर कोणता व्यक्ती आहे जो कोरोना पॉझिटिव्ह आहे किंवा माझ्या 1 किलोमीटर अंतरावर कोणता व्यक्ती आहे जो कोरोना पॉझिटिव्ह आहे. तर या प्रकारचे एक ॲप्लिकेशन आहे. आता याबद्दल विचार करा की कोरोना तर 3-4 वर्षा पहिले आला होता, परंतु गव्हर्नमेंटने कोणत्या कंपनीला म्हटलं की आम्हाला अशा प्रकारचे ॲप्लिकेशन बनवून द्या ज्यामध्ये आपल्याला लोकेशनच्या बेसवर माहिती मिळाली पाहिजे की कोरोना पॉझिटिव्ह व्यक्ती कुठे कुठे अवेलेबल आहे. तर या प्रकारचे एक ॲप्लिकेशन बनवून द्या, म्हणजे कोणकोणत्या लोकेशनमध्ये अवेलेबल आहे या प्रकारचे आपल्याला एक ॲप्लिकेशन बनवून द्या. सपोज आता यामध्ये दोन व्यक्ती आहे, एक तर बघा कोरोना पॉझिटिव्ह लिहिलं आहे, तर आता सपोज आता यामध्ये दोन व्यक्ती आहे, एक तर झाला इंडियन गव्हर्नमेंट म्हणजे भारत सरकार, आणि भारत सरकार यांनी म्हटलं की मला अशा प्रकारचे एक ॲप्लिकेशन पाहिजे जो जसं की आरोग्य सेतू जो या प्रकारे काम करणार की कोरोना पॉझिटिव्ह व्यक्तीची लोकेशन यामध्ये ट्रेस झालेली पाहिजे. म्हणजे कोणतं एखादी सिटी पकडा किंवा गाव पकडा, जसं मुंबई दिल्ली आहे, या प्रकारची लोकेशन ट्रेस झाली पाहिजे की कोणत्या कोणत्या सिटीमध्ये कोरोना पॉझिटिव्ह व्यक्ती आहे. तर आरोग्य सेतू जो या प्रकारे काम करणार की जो कोरोना पॉझिटिव्ह व्यक्तीची लोकेशन ट्रेस करणार. आता यामध्ये गव्हर्नमेंटने काय केलं की यासाठी कोणत्या तरी एक कंपनीला, जी XYZ company आहे, ठीक आहे, तर यामध्ये मी दोन व्यक्ती डिफाईन करत आहे डायग्राममध्ये. एक तर झाला भारत सरकार आणि दुसरं IT manager, म्हणजे कोणत्या कोणत्या कंपनीच्या IT managers यामध्ये डिफाईन करत आहे. आणि आपल्याला आरोग्य सेतू ॲप बनवायचे आहे. ठीक आहे, कोरोना पॉझिटिव्ह व्यक्तीची लोकेशन ट्रेस करण्यासाठी, जो की अप्लिकेशन हा ट्रेस करणार त्यांची लोकेशन जे की कोरोना पॉझिटिव्ह असणार त्यांची. आता यामध्ये गव्हर्नमेंटनी काय केलं की यासाठी कोणत्याही कंपनीला, जी XYZ company आहे त्या कंपनीच्या IT manager सोबत गोष्ट केली की कोणत्या तरी व्यक्तीने किंवा गव्हर्नमेंटच्या मोठ्या अधिकाऱ्यांनी की आम्हाला अशा प्रकारचे एक अप्लिकेशन बनवून द्या की तो या प्रकारे काम केलं पाहिजे. तर आता IT manager काय करणार की जो आपला मॅनेजर आहे तो स्वतः तर नाही बनवणार या ॲप्लिकेशनला, तर हा काय करणार की त्याच्या अंडरमध्ये जे काही व्यक्ती आहे त्याच्या टीममध्ये, तर जे काही व्यक्ती आहे त्या टीममध्ये याच्याशी डिस्कस करणार, एक मीटिंग कंडक्ट करणार आणि त्यांना विचारणार की आपल्याकडे अशा प्रकारचं एक काम आलं आहे. तर बघा, यामध्ये मी डायग्राममध्ये टीम बनवत आहे. या प्रकारे एक ITची टीम आहे. यांच्याशी डिस्कस करणार की एक मीटिंग कंडक्ट करणार आणि विचारणार की आपल्याजवळ एक अशा प्रकारचं एक काम आलं आहे. तर एक ॲप आपल्याला बनवायचं आहे आरोग्य सेतू नावाच्या, आणि हा भारत सरकारचा प्रोजेक्ट आहे. आणि ते म्हणत आहे की आम्हाला या प्रकारचं अप्लिकेशन बनवायचं आहे किंवा ॲप बनायचं आहे. अप्लिकेशनचे शॉर्ट फॉर्म आहे ॲप बनवायचं आहे, ज्यामध्ये त्या व्यक्तीची लोकेशन ट्रेस झालेली पाहिजे, पेशंटचे नाव आलं पाहिजे, डेटा मेंटेन राहिलं पाहिजे आणि कॉन्टॅक्ट नंबर पण आणि घरचे ॲड्रेस पण यामध्ये किंवा आधार कार्ड पण, आधार कार्डमार्फत पण कनेक्ट करू शकला पाहिजे आणि आणखी काही गोष्टी यामध्ये इन्क्लूड असायला पाहिजे.
तर या पद्धतीने गोष्टी टीमच्या मेंबरसोबत डिस्कस केल्या आणि म्हटलं की मला सांगा, या ॲप्लिकेशनमध्ये काय काय गोष्टी होऊ शकतात आणि किती वेळ लागणार आहे. या प्रकारे IT मॅनेजरने आपल्या टीम मेंबरसोबत या प्रकारे सर्व पॉईंटला डिस्कस केलं. आणि आता याचे टीम मेंबर म्हणतात की यामध्ये बघा, पेशंटचे नाव, कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सर्व यामध्ये आले पाहिजे या ॲप्लिकेशनमध्ये. आणि या पद्धतीने IT मॅनेजरने आपल्या टीम मेंबरसोबत या प्रकारे पॉईंटला डिस्कस केले आले आहेत. आणि आता याचे टीम मेंबर म्हणतात की यामध्ये या ॲप्लिकेशनला बनवायला 6 महिने लागणार आणि या प्रकारचे ॲप्लिकेशन 6 महिन्यामध्ये रेडी होऊन जाणार. तर ही जी मेथड मी आपल्याला सांगत आहे, जेव्हा devops नव्हतं त्यावेळेस जेव्हा या प्रकारचे ॲप्लिकेशन तयार झालं असतं तर काय सिनॅरिओ बनलं असतं याबद्दल पाहू. तर आपल्याला एक आरोग्य सेतू ॲप बनवायचे आहे. ठीक आहे, मी आरोग्य सेतू ॲपबद्दलच यामध्ये मी गोष्ट करत आहे. तर आरोग्य सेतू ॲप बनवण्यासाठी यांनी टीम मेंबरसोबत गोष्ट केली IT मॅनेजरनी आणि सर्व पॉईंट यामध्ये डिस्कस केले. आणि आता यामध्ये टीम मेंबर म्हणतात की याला बनवण्यास 6 महिने लागणार आणि या प्रकारचे अप्लिकेशन 6 महिन्यामध्ये रेडी होऊन जाणार. तर ही जी मेथड होती, ही जे सांगत आहे ही जुनी मेथड आहे आणि ही जी डेव्हॉपच्या पहिले जी गोष्ट सांगत आहे, तर जेव्हा devops नव्हतं त्यावेळेस जेव्हा या प्रकारचे अप्लिकेशन क्रिएट झालं असतं किंवा बनलं असतं तर तेव्हा काय सिनॅरिओ बनलं असतं याबद्दल पाहणार आहोत. ठीक आहे, ही ओल्ड मेथड होती. तर ओल्ड मेथडमध्ये आपल्याला 6 महिने लागले असते. आणि तर सिनॅरिओ या प्रकारे बनलं असतं की यामध्ये सर्वजण निर्णय घेतला असता आणि 6 महिने लागलं असतं या ॲप्लिकेशनला बनवायला डेव्हॉपच्या पहिल्याच्या मेथडमध्ये. ठीक आहे, कारण की जुनी मेथड होती आणि ही यामध्ये स्टेप बाय स्टेप काम करत होते, एक काम झाल्यानंतर दुसरं काम करत होते.
तर तेव्हा ही जुनी मेथड होती, कारण यामध्ये 15 ते 1 महिना लागणार ह्या अप्लिकेशनच्या कोड बिल्ड करण्यात, कारण डेव्हलपर याचे कोड क्रिएट करणार या अप्लिकेशनचे, त्याच्यानंतर त्याची टेस्टिंग पण करणार, बिल्ड पण करणार, यानंतर मॉनिटरिंग पण करणार, डेव्हलपमेंट पण करणार. या साऱ्या खूप साऱ्या गोष्टी यामध्ये करावं लागणार, तेव्हा कुठे तो अप्लिकेशन रेडी होणार. आणि प्रत्येक वेळेस त्या अप्लिकेशनला चेक पण करावं लागणार की योग्य रीतीने रन होत आहे की नाही, कॉन्फिगरेशन योग्य आहे की नाही. या पद्धतीने सर्व step by step method follow करावी लागणार, कारण की यामध्ये हे ऑटोमेशन न होतं, ह्या सर्व प्रोसेस मॅन्युअली करावे लागत होतं. त्यामुळे यामध्ये 6 महिने अवश्य लागलेले असतात. तर यामध्ये टीम मेंबर म्हणतो की या अप्लिकेशनला बनवायला खूप वेळ लागणार. तर मॅनेजर म्हणतो की किती वेळ लागणार, तर म्हणतो की 6 महिने लागणार. तर मॅनेजर म्हणतो की ठीक आहे, तसं मी समोर सांगतो. तर आता IT manager त्या भारत सरकारला रिप्लाय करतो की सर, या ॲप्लिकेशनला बनवायला 6 महिने लागणार आणि 6 महिन्यानंतर तुम्हाला तुमचं ॲप्लिकेशन मिळून जाणार. तर आता यामध्ये असा प्रश्न येतो की कोरोना तर 3-4 वर्षा पहिले आला होता, परंतु या कॉन्सेप्टला समजण्यासाठी समजा की कोरोना आता आहे आणि सरकारला ॲप्लिकेशन आता पाहिजे 10 दिवसाच्या आतमध्ये, की ज्यामुळे ह्या गोष्टी कंट्रोल होऊ शकणार. कारण 6 महिन्यानंतर कोरोना राहणार नाही, संपून जाणार, तर तेव्हा या ॲप्लिकेशनचे काही यूज नाही होणार. ठीक आहे, एवढं कॉन्सेप्ट ह्या गोष्टी समजल्या असणार. तर कोरोनाच्या वेळेस पाहिलं असणार तर आरोग्य सेतू हा जो ॲप अप्लिकेशन किंवा ॲप आहे हा 10 दिवसाच्या आतमध्ये आलं होतं. तर भारतामध्ये जेव्हा फेब्रुवारी मार्चच्या दरम्यान या पहा तर किती फास्टमध्ये अप्लिकेशन बनवलं होतं, ह्या गोष्टी या सर्व गोष्टी डेव्हॉप्समुळे पॉसिबल झालेल्या आहेत.
परंतु आपण जुन्या मेथडने काम करत राहिलो असतो तर यामध्ये 6 महिने लागले असते. का बरं? कारण ती प्रोसेस किंवा मेथड ती वेगळी होती. ठीक आहे, आणि या प्रोसेसला म्हणत होते स्टेप बाय स्टेप मेथड. आता या प्रोसेसची पण गोष्ट करणार की स्टेप बाय स्टेप मेथड काय आहे, काय होती. स्टेप बाय स्टेप मेथड पण म्हणतात किंवा वॉटरफॉल मेथड पण म्हणतात, कारण की पाणी एक प्रवाहामध्ये वरून खाली वाहत असतो स्टेप बाय स्टेप, जसं की पायऱ्यानुसार खाली वरून खाली. एक प्रोसेस झाल्यानंतर दुसरी प्रोसेस होणार, त्याला म्हणतात स्टेप बाय स्टेप मेथड. तर पहा, यामध्ये सांगितलं की ॲप्लिकेशन बनवायला 6 महिने लागणार आणि या ॲप्लिकेशनला बनवायला एवढं खर्च येणार. तर आता आपण या सिनॅरिओला किंवा या कॉन्सेप्टला समजू. तर यामध्ये जो व्यक्ती आपल्याला प्रोजेक्ट देतो, म्हणजे ज्या ॲप्लिकेशनला बनवण्यासाठी आरोग्य सेतू जसं ॲप्लिकेशन बनवायचं आपल्याला मिळालं आहे त्याला म्हणतात प्रोजेक्ट. ठीक आहे, यामध्ये आपण खूपदा ऐकलं असणार की माझ्या कंपनीला 4 प्रोजेक्ट मिळाले आहे किंवा माझ्या कंपनीमध्ये हा प्रोजेक्ट चालला आहे. तर हे ॲक्च्युअलमध्ये या प्रकारचे प्रोजेक्ट असतात. जसं की कोणत्या तरी व्यक्ती आपल्याला प्रोजेक्ट देतो आणि या प्रोजेक्टवर काम करा, तर मी या प्रोजेक्टसाठी 2 करोड देणार किंवा 5 करोड रुपये देणार. तर या प्रकारच्या प्रोजेक्टपासूनच ॲक्च्युली कंपनी चालत असतात. पाहिलं असेल कोणी पण कंपनीमध्ये काम करत असेल तर विचारणार तुम्ही या प्रोजेक्टवर काम करत आहे असं म्हणतो आणि त्याच प्रोजेक्टवर आपल्याला काम पण मिळतो आणि जॉब पण मिळत राहते. तर आता समजलं असणार की इम्पॉर्टन्स काय या प्रोजेक्टचे, की काही वेळा आपल्याला वाटते की सरकारचे काम नाही आहे की विनाकारण पैसे देत राहणार एम्प्लॉईला घरी बसूनसुद्धा. तर कंपनी चालतात या प्रकारच्या प्रोजेक्टच्या भरोश्यावर जेव्हा कंपनीजवळ प्रोजेक्ट असतात. समजा की जसं की आरोग्य सेतू ॲपला आपल्याला बनवायचं आहे, म्हणजे कंपनीला एक प्रोजेक्ट मिळाला, यासाठी सपोज 5 करोड रुपये सरकारने दिले या ॲप्लिकेशनला बनवण्यासाठी. तर या 5 करोडमधून त्या टीम मेंबरची सॅलरी निघणार 6 महिन्याची, जेव्हापर्यंत तो प्रोजेक्ट चालणार जेव्हापर्यंत सॅलरी तेव्हापर्यंत सॅलरी निघणार. सिम्पलशी गोष्ट आहे. आणि प्रोजेक्ट नाही चालणार तर सॅलरी नाही मिळणार. तर कोणती पण कंपनी आहे ती प्रोजेक्टवरच बेस्ट राहते. जेव्हा प्रोजेक्ट आपल्याजवळ कंटिन्युअस येत आहे आणि प्रोजेक्ट कोणत्या बेस्टवर येणार, आपली डिलिव्हरी ऑन टाईम आहे. आपण म्हटलं की 10 दिवसात ॲप मिळणार आणि 10 दिवसातच प्रोजेक्ट बनवून देत आहे, तर या कारणाने आपली मार्केटमध्ये रिप्युटेशन बनते आणि आपल्याला समोर प्रोजेक्ट मिळण्यात मदत होते. आणि समजा आपण म्हणणार की 10 दिवसामध्ये अप्लिकेशन बनवून देतो आणि 2 महिन्यापर्यंत अप्लिकेशन बनवून देतच नाही, बनवून देऊ शकलोच नाही, तर समोरची व्यक्ती काय म्हणणार की तुम्ही माझ्यासाठी कोणत्या कामाचे आहे. तर आता कोरोना संपला आहे आणि तुम्ही आता अप्लिकेशन बनवून देता, तर अशा वेळेस कसं काय, अशा वेळेस काय होणार की अप्लिकेशनला कोणत्या व्यक्ती कुठे आणि केव्हा अप्लिकेशनला डाउनलोड करणार आणि याचा आता फायदा पण नाही, तर या प्रकारे नाही झालं पाहिजे, नाहीतर कंपनीचे रेप्युटेशन डाऊन होऊन जाणार. तर यासाठी इम्पॉर्टंट काय आहे की आपल्याला ऑन टाईम डिलिव्हरी करायची आहे, म्हणजे फास्ट डिलिव्हरी करायची आहे, कारण फास्ट डिलिव्हरी एक कंपनीची नीड आहे. यासाठी devops engineer किंवा devops स्पेशलिस्ट पाहिजे. म्हणजे ज्या टाईम ड्युरेशनमध्ये आपण प्रोजेक्ट कंप्लीट करायचे असतो त्याच टाईम ड्युरेशनमध्ये कंप्लीट करायला पाहिजे किंवा त्याच्या पहिले करायला पाहिजे. तर यासाठी कंपनीमध्ये devops engineer किंवा devops स्पेशलिस्टची गरज आहे, कारण की डेवॉप्समुळे सर्व जो काम आहे तो ऑटोमेशन झाला आहे. तर आता यामध्ये काही टर्म आहेत यांना समजायचे आहे. तर आपल्याला ज्या पण अप्लिकेशनला बनवायचं आहे त्याला म्हणणार प्रोजेक्ट, म्हणजे आपल्याला प्रोजेक्टवरच काम राहते. कंपनीमध्ये आता समजलं असणार प्रोजेक्ट कशाला म्हणतात आणि जो व्यक्ती त्या प्रोजेक्टला देत आहे त्याला म्हणतात क्लायंट. म्हणजे आपण आता ज्या कॉन्सेप्टला समजत आहे तर यामध्ये आपला क्लायंट कोण आहे, यामध्ये आपला क्लायंट आहे भारत सरकार. त्यांनीच या प्रोजेक्टला दिला आहे, पैसा पण दिला आणि जो आपल्याला प्रोजेक्टसाठी पैसा देतो तो आपला क्लायंट राहतो, या तर त्याला म्हणतात क्लायंट. आणि क्लायंट ज्या लोकेशनवर बसला राहतो त्या लोकेशनला म्हणतात ऑन साईट क्लायंट. क्लायंट ज्या लोकेशनवर बसला राहतो त्याला म्हणतात ऑन साईट क्लायंट. क्लायंटची जी लोकेशन राहणार म्हणजे भारत सरकारचे जे अधिकारी ते या गोष्टीला मॉनिटर करत आहे किंवा आरोग्य सेतू ॲपला बनवायचे आहे, जे आपल्याला पैसे पाठवणार या प्रकारचे अधिकारी बसतात. समजा की दिल्लीमध्ये बसतात, ठीक आहे, सपोज दिल्लीमध्ये सचिवालयमध्ये बसतात तर त्या लोकेशनमध्ये याचं ऑफिस आहे, या लोकेशनला म्हणणार ऑन साईट. ठीक आहे.
आणि ऑन साईट होते ज्यामध्ये क्लायंट बसतो, ज्यामध्ये तो व्यक्ती बसला आहे ज्यांनी आपल्याला प्रोजेक्ट दिला आहे, प्रोजेक्टला हँडओव्हर केला आहे आणि ज्यामध्ये आपली IT company he team बसली आहे, जे की या प्रकारच्या प्रोजेक्टवर काम करत आहे, जे की या प्रकारच्या ॲप्लिकेशनला बनवत आहे, आरोग्य सेतूला आपला बनवत आहे, तर अशा जागेला म्हणतात ऑफशोअर. तर ह्या काही टर्म आहेत जे की आपल्याला माहीत असायला पाहिजे, जे की आपल्याला समोर कामात येणार. तर ऑफशोअर ती लोकेशन राहते ज्यामध्ये या प्रकारचे व्यक्ती बसलेले आहेत जे की प्रोजेक्टवर काम करत आहे, IT team बसली आहे किंवा IT company आहे, याला म्हणतात ऑफशोअर. तर या प्रकारे हा पूर्ण सिनॅरिओ राहतो ज्यामध्ये आपल्याला आपल्याजवळ प्रोजेक्ट पण आहे, क्लायंट पण आहे, ऑफशोअर पण आहे, प्रोजेक्ट पण आहे, क्लायंट पण आहे, ऑफशोअर पण आहे, आणि यामध्ये तो आपल्याला पेमेंट पण देत आहे. तर आता यामध्ये ठीक आहे, तर आता यामध्ये गोष्ट येते की आपण प्रोजेक्टला किती फास्ट डिलिव्हर करू शकतो. तर पहा, यामध्ये आरोग्य सेतू ॲपची गोष्ट करणार तर आपण या ॲपला 6 महिन्यानंतर डिलिव्हर करणार, तर याचं काहीही रिलिव्हन्स नाही राहणार, म्हणजे याचा फायदा काहीही नाही होणार, कारण याची गरज आता नाही आहे. तर यामध्ये सर्वात पहिले एक ऑर्गनायझेशनची गरज काय आहे की एक कंपनीला काय पाहिजे, कोणतं पण यांना अप्लिकेशन बनवायचे आहे किंवा कोणतं दुसरं आणखी काम आपल्यापासून करायचे आहे किंवा वेबसाईट बनवायची आहे फ्लिपकार्टसारखी जे की ई-कॉमर्स वेबसाईट बनवायची आहे, अप्लिकेशन बनवायची आहे किंवा कोणतं पण काम करायचं, जसं फ्लिपकार्टसारखी पण वेबसाईट बनवायची आहे ई-कॉमर्स. तर यासाठी सर्वात पहिले गरजेचं आहे फास्ट डिलिव्हरी. का बरं? कारण तुम्ही पहा की ज्या पण गोष्टी मार्केटमध्ये येणार त्याच गोष्टी मार्केटला कव्हर करणार, ह्या गोष्टी समजा. ठीक आहे, समजा की सर्वात पहिले मार्केटमध्ये कोणतं cloud आलं तर AWS cloud आलं आणि हाच कारण आहे की AWS क्लाउडचे सर्वात जास्त मार्केटमध्ये शेअर आणि सर्वात जास्त फेमस आहे.
म्हणजे यावरून ह्या गोष्टी समजून येतात की ऑब्व्हियसली जो मार्केटमध्ये पहिले येणार आणि याचे दुसरं ऑप्शन नाही राहणार, तर सिम्पलसी गोष्ट आहे की लोक यावरच काम करणार, कारण याचे दुसरं ऑप्शन मार्केटमध्ये अवेलेबल नाही आहे. तर या प्रकारची मोनोपॉली आहे की हा जो व्यक्ती आहे हा हँडल करणारच की नाही. याला एक एक्झाम्पलनी समजू की मार्केटमध्ये सर्वात पहिले पेटीएम आला, तर या कारणाने सर्वांच्या मोबाईलमध्ये पेटीएम इन्स्टॉल झालं, खूप पॉप्युलर पण झालं. आणि जेव्हा भारतामध्ये नोटबंदी झाली तेव्हा सर्वांनी पेटीएम करायला सुरुवात केली. त्यावेळेस मार्केटमध्ये फोनपे किंवा यासारखे खूप सारे प्लॅटफॉर्म आहेत ते एवढे पॉप्युलर नव्हते. तर यासाठी जेव्हा पेटीएमने काय केले की पेटीएमने मार्केटमध्ये फास्ट लॉन्च करून आपल्या ॲप्लिकेशनला ग्रॅब केला. हाच कारण आहे की फास्ट डिलिव्हरी मार्केटमध्ये खूप गरजेचे आहे की जो सर्वात पहिले येणार तो सर्वात पहिले ग्रो करणार, असं कॉन्सेप्ट म्हणतात. परंतु काय फास्ट डिलिव्हरी आणि मार्केटमध्ये सर्वात पहिले वस्तूला आणल्याने काम बनून जाणार, तर असं नाही आहे. यामध्ये होऊ शकतो की आपण वेळेने आलो, परंतु वेळेने येऊन सुद्धा मार्केटला ग्रॅब करणार असं पण पॉसिबल आहे. तर पहा कशा प्रकारे पॉसिबल आहे. पेटीएमनी मार्केटमध्ये येऊन मार्केटला कॅप्चर केलं, परंतु त्याच्याजवळ हा इश्यू होता की यामध्ये जो पण पैसा येत होता तो पण कॅशबॅक येत होता, तो वॅलेटमध्ये येत होता आणि या कारणाने आपण लोक जनरली वॅलेटमधून अकाउंटमध्ये ट्रान्सफर करत होते. तर याच्यासाठी ते काही पर्सेंटेज काही चार्ज करत होते वॅलेटमध्ये टाकायसाठी. तर आणि याच गोष्टीचा फायदा घेत मार्केटमध्ये गुगल पे आला आणि यांनी डायरेक्ट कॅशबॅक अकाउंटमध्ये दिला. यामुळे वॅलेट वगैरेच्या कामच नाही राहिला. म्हणजे यांनी काय केलं की हायर क्वालिटी प्रोव्हाइड केली, जास्त बेनिफिट, ज्यामुळे मार्केटमध्ये उशिरा येऊनसुद्धा आज पण मॅक्झिमम लोक गुगल पेला प्रिपेड करतात आणि पेटीएमला याच कारणाने लोकांनी अनइन्स्टॉल करायला सुरुवात केली.
आणि पेटीएमचे डाऊनफॉल व्हायला सुरुवात झाली, कारण की बेनिफिट चांगली होती गुगल पेची आणि जो पेटीएम होता याचे थोडे बेनिफिट्स त्यावेळेला कमी होते आणि डायरेक्ट अकाउंटमध्ये ट्रान्सफर असल्याने गुगल पे खूप जास्त फेमस पण झाला आणि सर्व्हिस पण चांगली होती. ज्यामुळे ह्या गोष्टी समजून येतात की मार्केटमध्ये फास्ट येणं गरजेचे नाही, तर मार्केटमध्ये टिकून राहण्यासाठी higher quality, high standard and कस्टमरचं satisfaction खूप गरजेचं आहे. ह्या गोष्टी पण आपल्याला लक्षात ठेवावं लागणार. आता दुसरी गोष्ट, आपला खर्च किती आहे, तर ह्या गोष्ट कोणत्या पण गोष्टीला चालवण्यासाठी कॅपेक्स अँड ऑपेक्स खूप गरजेचे आहे. कॅपेक्सचं मिनिंग आहे कॅपिटल एक्सपेंडिचर, म्हणजे सुरुवातला कोणत्या पण कामाला सुरुवात करायच्या पहिले आपल्याला जो पैसा खर्च करावा लागणार त्याला कॅपिटल एक्सपेंडिचर म्हणणार. ओपेक्स, ऑपरेशनल एक्सपेंडिचर, म्हणजे कामाला सुरुवात केल्यानंतर त्या कामाला करण्यासाठी जो खर्च येणार त्याला ऑपरेशनल एक्सपेंडिचर म्हणतात. आणि ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत की आपण जो पैसा लावत आहे आणि त्यानंतर त्याला चालवण्यात जो खर्च येत आहे त्याला कमी करू शकणार काय, तर असं नाही आहे. आपल्याला कोणत्या पण गोष्टीसाठी खर्च जास्त येत आहे आणि नफा कमी मिळत आहे, तर अशा वेळेस आपण जास्त दिवस बिझनेस नाही करू शकणार. तर यासाठी आपल्याला खर्च कमी असायला पाहिजे. यानंतर येतो रिड्यूस आउटेज. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे, कारण आपण गोष्ट खूप चांगली बनवली आहे, स्वस्त बनवली, खर्च कमी येत आहे. तर पहा, आपण मार्केटमध्ये सर्वात पहिले लॉन्च पण केलं आहे, परंतु सर्व्हिस अवेलेबल नाही आहे. जेव्हा त्या प्लॅटफॉर्मवर जाऊन त्या सर्व्हिस नाही मिळत आणि जेव्हा पण त्या वेबसाईटवर शॉपिंग करायला जात आहे तर त्यामध्ये प्रोडक्टच अवेलेबल नाही आहे, नाही राहणार, तर काय फायदा ह्या गोष्टीचा की ज्यामध्ये डिस्काउंट मिळूनसुद्धा प्रोडक्ट अवेलेबलच नाही. तर यासाठी यामध्ये आउटेज नाही व्हायला पाहिजे, तर कारण ही सर्व्हिस कस्टमर देत आहे, तर ही सर्व्हिस योग्य रीतीने त्या कस्टमरला मिळायला पाहिजे. यामध्ये असं नाही की ही काही परचेस करत आहे कोणत्या वेबसाईटवर जाऊन आणि ती वेबसाईट अवेलेबलच नाही आहे, तर जसं की वेबसाईटचं सर्व्हर डाऊन शो करत आहे, या प्रकारच्या गोष्टी नाही व्हायला पाहिजे. आणि या प्रकारच्या गोष्टी कस्टमर 2-3 वेळा कस्टमरसोबत 2-3 वेळा झाल्या तर अशा वेबसाईटवर जायला लोक बंद करणार. तर या प्रकारच्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहे. तर आता याबद्दल हे आपल्याला प्री रिक्विसाइड आणि SDLC life cycle, SDLC life सायकलचे concept समजलं असणार. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. Bye bye friends.